नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. साडीमध्ये सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी फक्त साडीच नाही तर साडीवरील ब्लाऊज देखील तितकेच महत्त्वाचे असते. त्याचप्रमाणे साडी आणि ब्लाऊजमध्ये बॅलन्स असणे देखील महत्त्वाचे असते. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सुद्धा बरेच नवनवीन प्रकार आणि पॅटर्न पाहायला मिळतात. Block print, Kalamkari print, ikat print या पारंपरिक प्रिंट्समध्ये फक्त कुर्तीच किंवा साड्याच नाही तर ब्लाऊज देखील खूप सुंदर वाटतात आणि सध्या अशा प्रकारच्या प्रिंटेड ब्लाऊज घालण्याचा खूप ट्रेंड सुद्धा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या इक्कत ब्लाऊजचे काही नवीन डिझाईन पाहूयात. सध्या अशा प्रकारचे कॉटन फॅब्रिकचे इक्कत प्रिंटेड ब्लाउजेस खूप ट्रेंडमध्ये आहेत. या इक्कत प्रिंटेड ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचा पफ स्लीव्ज पॅटर्न सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. कॉटनच्या ब्लाऊजला ट्रेंडी लुक देणारा हा पॅटर्न घातल्यानंतर खूपच आकर्षक वाटतो. या पफ स्लीव्ज इक्कत ब्लाऊजप्रमाणेच अशा प्रकारचे कॉलर नेकचे इक्कत ब्लाऊज सुद्धा खूपच स्मार्ट आणि एलिगंट लुक देतात. जर तुम्हाला डेली वेअरसाठी कॉटनचे सिंपल ब्लाऊज हवे असेल तर तुम्ही इक्कतमध्ये अशा प्रकारचे सिंपल पॅटर्न देखील ट्राय करू शकता. सध्या इक्कत ब्लाउजेसमध्ये भरपूर नवनवीन कलर आणि कलर कॉम्बिनेशन्स बघायला मिळतात. या इक्कत ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे स्टायलिश आणि आकर्षक लुक देणारे सब्यासाची पॅटर्नचे ब्लाऊज सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. स्टायलिश आणि आकर्षक लुकसाठी तुम्ही हा ट्रेंडिंग ब्लाऊजचा पॅटर्न ट्राय करू शकता. जर तुम्हाला साडीमध्ये स्मार्ट आणि मॉडर्न लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे स्लीवलेस पॅटर्नचे आणि कॉलर नेक असलेले ब्लाऊज ट्राय करू शकता. या ब्लाउजेसच्या फ्रंट नेकला पोटली बटनची डिझायनिंग केलेली आहे. कॉलर नेक इक्कत ब्लाउजेसमध्ये स्लीवलेस प्रमाणेच अशा प्रकारचे एल्बो स्लीव्ज पॅटर्न देखील पाहायला मिळतो. साडीप्रमाणेच ब्लाउजेसमध्ये देखील प्रत्येकीची आवड आणि निवड ही वेगवेगळी असते. काही जणींना अगदी सिंपल पॅटर्नचे ब्लाऊज आवडतात तर काही जणींना नेहमीच ट्रेंडी आणि स्टायलिश लुकचे ब्लाऊज ट्राय करायला आवडतात. साडीनुसार ब्लाऊजची निवड कशी करावी याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.